शहीद एकशे चौदा आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांना विनम्र अभिवादन. आदिवासी गोंड गोवारी जमातीचे ज्येष्ठ नागरिक, माझ्या माता बहिणी, आदिवासी गोंड गोवारी जमातीचे विद्यार्थी मित्र, संपूर्ण समाज बांधव आणि आदिवासी गोंड गोवारी जमातीची संपूर्ण कार्यकर्ता टीम यांना जय सेवा, जय जोहार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत येण्याचं मुख्य जे कारण आहे, जे आदिवासी गोंड गोवारी जमातीमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं जे आदिवासी गोंड गोवारी जमातीतलेच काही बांधव जे करत आहे, जे समाज विद्रोही आहे, समाजामध्ये विघटन करण्याचं काम जे करत आहे, या लोकांना माझं स्पष्ट आणि स्पष्ट सांगणं आहे की बहिष्कार जो आहे, बहिष्काराच्या संदर्भामध्ये वारंवार मिटिंगा झालेल्या आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन मिटिंगा झालेल्या आहे. दुसऱ्या टप्प्याचं आमरण उपोषण जेव्हा बसलं होतं त्यावेळेस एक एकवीस तारखेला सुद्धा गडचिरोली जिल्ह्यामध्ये बॅनर लागल्या गेलं होतं आणि त्याच्या अगोदरसुद्धा ऑनलाईन मिटिंगमध्ये बहिष्कार व्हायला पाहिजे या संदर्भात सुद्धा वारंवार चर्चा आणि शिक्कामोर्तब त्याच्यावर झाल्या होत्या. आणि एकवीस तारखेच्या आमरण उपोषणापासून, दुसऱ्या टप्प्याच्या आमरण उपोषणापासून आम्ही जे सत्तावीस तारखेचा भव्य मोर्चा जो काढलेला आहे त्या मोर्चामध्ये सुद्धा आपलं म्हणणं होतंच बहुतांश लोकांचं. आणि अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला ज्या दोन मिटिंगा झाल्या त्यामध्ये सुद्धाही तेवीस संघटनेला आमंत्रित करून आम्ही त्याच्यावर <clears throat> तीन उपोषण करते. मी, किशोर चौधरी, सचिन सचाने आणि चंदन कोरे, आम्ही तीनही लोकांनी शिक्कामोर्तब करण्याचं काम केलं. त्यासोबत परत तीन तारखेला जेव्हा उपोषण मागं घ्यायचं होतं त्या दरम्यानसुद्धा माझी फडणवीस साहेबांसोबत स्पष्ट भूमिका चर्चा झाली होती. मी माझं स्पष्ट भूमिका त्यांच्यासोबत मांडली होती की आदिवासी गोंड गोवारी जमात गेल्या चौऱ्याण्णवच्या एकशे चौदा आदिवासी गोंड गोवारी जमातीची हत्या झाली तेव्हापासून संपूर्ण जमात हे तुमच्यासोबत जुळलेली आहे, संपूर्ण वोट हे तुमच्या बाजूने वळत आहे, तुम्ही त्याचं महत्त्व जाणावं. आदिवासी गोंड गोवारी जमातीचा जो वडणे कमिटीचा अहवाल आहे तो सकारात्मक अहवाल सादर करावा आणि तात्काळ कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी बहाल करावा अशी विनंती के कर त्यांना केली होती. आणि त्या दरम्यान त्यांचं असं म्हणणं होतं की वडणे साहेबाचा मला मेसेज आलेला आहे, तुमचा अहवाल नक्कीच पॉझिटिव्ह आहे आणि त्या अनुषंगाने <clears throat> collector साहेबांशी बोलून तुम्हाला माहिती माझी माहिती देतोय. त्यावर मी त्यांना परत दुसरा प्रश्न केला की साहेब, समाज पेटून आहे, समाज जर उद्या रस्त्यावर आला किंवा समाजाने एखादी वेगळी भूमिका घेतली तर त्याचं त्याला थांबवणं <clears throat> आम्हा तीन उपोषण करता आणि कमिटीला सुद्धा शक्य होणार नाही, असं आम्ही स्पष्ट त्यांना सांगितलं. त्यावर ते म्हणाले की नक्कीच तुम्ही पॉझिटिव्ह राहा, समाज आम्ही तुमच्या बाजूने आहो आणि नक्कीच तुम्हाला न्याय देऊ, असं बोलणं झालं असताना सुद्धा त्यांनी वेगळ्या पद्धतीचं परिपत्रक काढून एक <clears throat> उपजिल्हाधिकारीच्या माध्यमातून परिपत्रक देऊन आमची जे मीटिंग लावल्या गेली होती ते मीटिंग तिथून लोक वापस आले, म्हणजे मुंबईला गेलेले शिष्टमंडळ वापस आलं आणि एवढं असूनसुद्धा त्यांनी आमच्यासोबत माझ्याशी चर्चा करून पॉझिटिव्हच चर्चा दर्शवली. आणि जेव्हा पंधरा तारखेचं परिपत्रक पाहिलं तर वेगळ्या पद्धतीचं परिपत्रक जे अनएक्सेप्टेबल होतं, ज्यामध्ये आम्हाला आदिवासी म्हण म्हणजे आम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतो त्या गोष्टी त्यामध्ये होत्याच नाही आणि कुठंतरी आम्हाला तिथं संपूर्णच्या संपूर्ण डावललं गेलं. म्हणजे ज्या पद्धतीने काँग्रेसनं आमचा घात केला त्याच पद्धतीनं बी जे पीने सुद्धा आमचा मोठा घात केला. मी त्यावेळेस त्यांचे हातसुद्धा जोडलो होतो, पायसुद्धा पकडले होते आणि त्यांना विनंती केली होती की संपूर्ण जमात तुमच्याकडे आशेच्या नजरेने पाहत आहे. <coughs> पण त्या सगळ्या गोष्टीकडे माननीय फडणवीस साहेबांनी संपूर्ण दुर्लक्ष केलं. म्हणून आम्ही या आमदार निवासमध्ये जेव्हा मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये संघटनेने आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीने सुद्धा ठोस भूमिका घेतली की बहिष्कार हा झालाच पाहिजे. बहिष्काराच्या संदर्भात वारंवार शिक्कामोर्तब करण्याचं काम आदिवासी गोंड गोवारी जमात आणि संभ संपूर्ण संघटना आणि त्यासोबत आम्ही उपोषणकर्ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये सहभागी होतो. आज जर जे समाजाच्या विरोधामध्ये वागणारे जे आपल्या समाजाचे विरोधात्मक जे भूमिका घेत आहे किंवा आदिवासी गोंड गोवारी जमातीच्या विरोधात जे भूमिका काही संघटना घेत आहे किंवा काही नेतृत्व करणारे जे लोक बोटावर मोजण्याजोगती लोक घेत आहे, नक्कीच या समाजातल्या या समाजातले लोक त्यांना बघत आहेत आणि त्यांना येणाऱ्या मुवमेंटमध्ये नक्कीच त्यांना त्यांच्या कुठं स्थान त्यांना समाजामध्ये कुठलंही स्थान त्यांना दिल्या जाणार नाही आहे. त्या लोकांना, त्या गद्दार लोकांना समाज <clears throat> त्यांचे फोटो आणि त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डेड करत आहे रेकॉर्डेड करत आहे आणि जेव्हा जेव्हा मंचकावर येतील तेव्हा त्यांना तेव्हा तेव्हा त्यांना डावलल्या जातील. जे समाजाच्या जमातीच्या घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात जाऊन काम करते, कुठलं तरी जे समाजाला एक बोल होता, घुटभर दारू आणि मुठभर चिवडा, यामध्ये समाज तर विकला नाही गेला पण समाजाचे नेतृत्व आणि समाजाच्या संघटना विकल्या जाऊ शक गेलेल्या आहेत. अशा काही संघटना किंवा काही बोटावर मोजण्याजोगते नेतृत्व जे आहे ते समाजाला विघ विघटन करण्याचं काम करत असेल तर अशा लोकांपासून सावध राहण्याची गरज आहे. अशा लोकांना समाजापासून दूर ठेवण्याची गरज आहे. आज बहिष्काराच्या माध्यमातून मी तुम्हाला काही गोष्टी या पद्धतीने सुद्धा सांगणं गरजेचं आहे. आपलं निवेदन राष्ट्रपती साहेबांना सुद्धा गेलेलं आहे. आपलं निवेदन राज्यपाल साहेबांनासुद्धा केलेलं आहे. आपलं निवेदन इथल्या निवडणूक आयोगाला सुद्धा गेलं आहे. म्हणून कदाचित होऊ शकते बहिष्काराचं जेवढा जास्तीत जास्त गाव लेवलवर तुम्ही निवेदन तहसीलदार, एस डी ओ आणि कलेक्टर साहेबाला पोचवाल तसे तशी तुमचे कलेक्टर साहेबाच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये टीम येईल, तुमची विचारणा होईल, तुमची चौकशी होईल. तुम्ही जे लावलेलं घराला बॅनर आहे त्याचं स्टिकर, त्याचं फो तुमचं जे स्टिकर आहे जे दरवाजाला लावलेलं आहे त्याचे फोटो व्हिडिओ संकलित करून ते राज्यपाल राष्ट्रपतीपर्यंत याचा सगळा आढावा जाणार आहे आणि त्या माध्यमातून कुठेतरी एक मीटिंग लागण्याची शक्यता आपली रा राज्यपालासोबत शक्यता आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला तेवढ्याच ताकदीनं सुद्धा काम करायचं आहे. दुसरी मीटिंग याही पद्धतीची लागू शकते. कुठेतरी सत्ताधारी वर्ग जो आहे तेव्हा आज मोठ्या संख्येने धोक्यात आलेला आहे आणि या धोक्यात येण्याचं काम जे आहे आदिवासी गोंड गोवारी जमातीने केलेलं आहे आणि त्यांनासुद्धा कळलेलं आहे की या जमातीचं वोट जे आहे दोन हजार एकच्या जनगणनेनुसार नऊ लाखाच्या घरात जर असे होतंय तर आज अकरा आणि एकवीसची जनगणना झाली नाही आहे, म्हणजे नक्कीच दुपटीनं हा समाज वाढलेला आहे. आणि एवढा मोठा समाज जर आहे जो वीस टक्के जरी आपण ह्या जमातीचं वोटिंग जे आहे जरी वोटिंग करायला जात नसेल तर वीस टक्के ऑलरेडी बहिष्कार आपल्याला आपला असतोच आणि दहा टक्के कुठेतरी वोट जे आहे इतर पक्षाला आपलं जरी जात असेल तरी सत्तर टक्के वोट हे बी जे पीला वारंवार जात आहे. आणि हे सत्तर टक्के वोटपैकी जागृत मतदार जो आहे तो जागृत तीस टक्के मत हा बी जे पीला करतो आहे आणि भावनिक मतदार आहे हा चाळीस टक्के वोट हे बी जे पीला करतो आहे. म्हणजे आदिवासी गोंड गोवारी जमातीचा मिनिमम चाळीस ते पन्नास टक्के भावनिक वोट हे बी जे पीला वारंवार जात आहे आणि सुशिक्षित वर्ग धरून सत्तर ते ऐंशी टक्के वोट आपलं हे बी जे पीला वारंवार जात आहे. आणि असं असताना आज जर आपण भूमिका बहिष्काराची घेतली आहे तर नक्कीच त्यांचे डोळे उघडल्यासारखे वाटत आहे. ते सुद्धा मीटिंग लावण्याच्या परिस्थितीमध्ये राहू शकतात, ते सुद्धा स्टॅम्प पेपरवर लिहून देण्याची भूमिका घेऊ शकतात, पण त्यासाठी बहिष्काराचा जो अजेंडा आहे तो मोठ्या प्रमाणात गाव लेवलवर राबवणं गरजेचं आहे. तर त्या लोकांनी स्टॅम्प पेपरवर लिहून देण्याची भूमिका जर घेतली तर कमिटीने सुद्धा आम्हा तीन उपोषणकर्त्यांना विश्वासात घेऊन ते मीटिंग लावणं गरजेचं आहे. नाहीतर समाज त्याही लोकांना विसरणार नाही, समाज त्यांचंही ऐकणार नाही. दुसरी मी तिसरी मीटिंग ह्याही पद्धतीची लागू शकते. जे विरोधी पक्षनेते आहे, जे <clears throat> Congress Uddhav गट आहे, असे लोक असेही लोक मीटिंग असेही विरोधी पक्ष लोकांच्या माध्यमातून मीटिंग लागू शकतात. तेही लोक स्टॅम्प पेपरवर लिहून देण्याची भूमिका कुठेतरी घेऊ शकतात. म्हणजे तीन पद्धतीच्या मिटिंगा लागू शकतात. एक तर राष्ट्र राज्यपालाच्या माध्यमातून राष्ट्रपतीपर्यंत आपला आवाज आवाज जाऊ शकतो, ज्याच्यामध्ये आपण वडणे कमिटीचा सकारात्मक अहवाल आणि आमचं <coughs> कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी बहाल करण्यात यावा, या पद्धतीचं आपण म्हणणं मांडू शकतो. त्याचसोबत आपण सत्ताधारी जे वर्ग आहे यांच्यासोबतसुद्धा मीटिंग लागून त्याच पद्धतीचं म्हणणं मांडू शकतो किंवा तिसरा विरोधी पक्षनेता यांच्यासोबतसुद्धा म्हणणं मांडून आपलं म्हणणं मांडू शकतो. या सगळ्या अनुषंगाने समाजाने एकजूट राहणं गरजेचं आहे. बहिष्काराचं समर्थन करणं मोठ्या प्रमाणात जरुरी आहे. जे समाजामध्ये विद्रोह करत आहे किंवा समाजामध्ये विढ विघटन करत आहे अशा लोकांना दूर ठेवायचं आहे. आणि या सर्व गोष्टीमध्ये ज्या येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुका आहेत तीन महिन्यानंतर, यामध्ये जो जो समाजाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये बहिष्काराचं समर्थन करत असेल किंवा त्यांच्या सर्कलमध्ये काम करत असेल, नक्कीच त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन इतर समाजाचा बदलणार आहे. त्यामध्ये तेली, कुणबी, धोबी, माळी इतर जमातीचे जे तत्सम वर्चस्व करणाऱ्या ज्या जमाती आहेत त्या नक्कीच पाहतील आणि म्हणतील का नाही बा हा समाज जो आहे चिवड्या आणि दारूचे मध्ये गोंडगोवारी जमात विकल्या जाते, ही भूमिका आता बदलली आहे. समाज हा एकजूट झालेला आहे, पण हा समाज सत्तर वर्षापासून लढत आहे. नक्कीच या समाजातले कार्यकर्ते जिवंत झालेले आहेत. नक्कीच ह्या समाजाला कुठंतरी आपण सुद्धा समोर नेण्याची भूमिका ठेवली पाहिजे. समाजाच्या कार्यकर्त्याला जर आपण त्यांना नेतृत्व दिलं पाहिजे आणि त्या त्या सर्कलमध्ये समाजाच्या जे प्रामाणिक कार्यकर्ते आहे अशा लोकांना जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये इतर पक्षामार्फतसुद्धा तिकिटा देण्याचं काम होऊ शकते. पण त्यासाठी समाजाच्या प्रती प्रामाणिक राहून समाजाच्या बहिष्काराच्या संदर्भात समाजाला एकजूट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही एकजूट झाला तर नक्कीच समाजामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या सर्कलमध्ये, तुमच्या क्लस्टरमध्ये जे काही काम करणारे किंवा समाजाचे जे इत इतर समाजाचे लोक आहेत ते नक्कीच तुमच्याकडे सहानुभूतीच्या नजरेनं बघतील आणि तुम्हाला तुमच्या माध्यमातून कुठेतरी आपल्या जमातीचं नेतृत्व समोर येईल. म्हणून या बहिष्काराचं तेवढेच फायदे आहे आणि तेवढेच त्याच पद्धतीनं जमातीचं अस्तित्वसुद्धा तुमच्यावरच अवलंबून आहे. आणि समाजामध्ये जे विघटन करण्याचं काम आहे अशा लोकांना साईडलाईन करणंसुद्धा गरजेचं आहे. या लोकांना <coughs> नक्कीच आपण स समोर च्या निव ज्याही आंदोलनाला राहील या आंदोलनात सहभागी करून घेणार नाही आहोत. म्हणून आदिवासी गोंड गोवारी जमातीने बहिष्काराचा जो निर्णय घेतलेला आहे नक्कीच महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि त्याला कुठेही डावलू नये. आम्ही तीन उपोषणकर्तेही डावलू शकत नाही आणि इतरही लोकांनी डावलू नये, एवढंच बोलणं आहे. सर्वांना जय सेवा, जय जोहार.